maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा. वारा येथे 114 शहीद आदिवासी गोंड गोवारी बांधवांना भावपूर्ण श्रद्धांजली. आदिवासी गोंड गवारी जमातीच्या न्याय हक्कासाठी 23/11/1994 रोजी विधान भवन नागपूर येथे धरणे देत असताना तत्कालीन maharashtra सरकार यांच्या आदेशानंतर झालेल्या गोळीबारात व चेंगराचेंगरीमध्ये शहीद 114 आदिवासी गोंड गोवारी बांधवांना आपले प्राण गमवावे लागले होते. त्यांची आठवण कायम आदिवासी गोंड गोवारी समाजाच्या हृदयात राहिली. त्याकरिता दरवर्षीप्रमाणे यावर्षी केळापूर तालुक्यातील वारा येथील 114 आदिवासी गोंड गोवारी समाज बांधवांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून 114 कॅन्डल लावून अश्रुनयनांना श्रद्धांजली वारा येथील नागरिकांनी वाहिली. यावेळी आदिवासी गोंड गोवारी समाजाचे अध्यक्ष प्रशांत लसंते, अनिल राऊत, देवीदास मुरके, रामचंद्र लसंते, गणपत मुरके, विवेक राऊत, अनिकेत मुरके, योगेश मुरके, महेश लसंते, सुमित राऊत, नामदेव चौधरी, निलेश वगारहंडे, सतीश पत्रकार, चंद्रकांत सिडाम, ऋषिकेश मुरके, नंदकिशोर राऊत, मनोज नेवारे, मीराबाई राऊत, राधाबाई मुरके, ऋषाली लसंते, निकिता अडपावार, श्यामल वगारहंडे, निकिता राऊत, वैष्णवी वगारहंडे, पायल वगारहंडे, शकुंतला राऊत यांच्यासह आदिवासी गोंड गोवारी समाज बांधव यांनी 114 शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
114 अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
114 अमर रहे.